चला मग घरी बिघरी यायचं बाहेर.
हत्तरसंग कुडल येथील ही स्थिती आहे. धोधो पाऊस, कोणी इथं फिरकत नाहीये. काही दिवस अं, दिवसापूर्वी इथं पुराची स्थिती होती, त्यावेळेला पाणी आम्ही आता जिथं उभारलेलो आहोत त्याच्याही वरती अं, वरती होतं. आता पाणी थोडंसं ओसरलंय, पण आता सध्या रोजच स्थितीत पाऊस चालू आहे. आणि सोलापूर पासून येताना हत्तरसंग कुडल पर्यंत रस्त्याच्या दुतर्फा अ- अनेक पिकं, अनेक झाडं, अनेक घरं पाण्यामध्ये असल्याचं अजून- अजून चि- चित्र दिसून येत आहे. आज दिवसभर तुफान पाऊस सांगितलेला आहे, यामुळं पुराची स्थिती उद्भवेल काय ही भीती अ, नागरिकांमध्ये असून या गावामध्ये आल्या आल्यानंतर किंवा या भागातनं प्रवास करत असताना एक लक्षात आलं की लोक रस्त्याच्या अ, रस्त्यावर किंवा घराच्या बाहेर सुद्धा आलेले नाहीत. इतकं एक एक प्रकारचा सन्नाटा या सगळ्या परिसरामध्ये दिसतो. भर पावसातून हत्तरसंग कुडलवरून मी अविनाश कुलकर्णी.